राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा विमान अपघातात मृत्यू झाल्याची बातमी आली आहे. या विमानातनं एकूण सहा जण प्रवास करत होते. मुंबईत सकाळी विमानाने उड्डाण केले तेव्हा वैमानिकासह या विमानात सहा जण होते, ज्यामध्ये अजित पवार, त्यांचे सुरक्षा रक्षक आणि इतर कर्मचारी होते. Baramati इथं लँडिंग करत असताना सकाळी नऊच्या दरम्यान हा अपघात झाल्याचं सांगण्यात येतं. डीजीसीएनं विमानातील सहा जणांचा मृत्यू झाल्याचं कन्फर्म जागेवरच कोसळल्याचं चित्र आहे. अपघातात कोणीच वाचलं नाहीये. नेमका हा अपघात कसा झाला आहे हे अद्याप पुढे आलं नाही, पण अपघातात अजित पवारांचा जागीच मृत्यू झाल्याची बातमी आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा विमान अपघातात मृत्यू झाल्याची बातमी आली आहे. या विमानातनं एकूण सहा जण प्रवास करत होते. मुंबईत सकाळी विमानानं उड्डाण केलं तेव्हा वैमानिकासह या विमानात सहा जण होते, ज्यामध्ये अजित पवार, त्यांचे सुरक्षा रक्षक आणि इतर कर्मचारी होते. Baramati इथं लँडिंग करत असताना सकाळी नऊच्या दरम्यान हा अपघात झाल्याचं सांगण्यात येतं. डीजीसीएनं विमानातील सहा जणांचा मृत्यू झाल्याचं कन्फर्म केलं. विमान जागेवरच कोसळल्याचं चित्र आहे. अपघातात कोणीच वाचलं नाही. नेमका हा अपघात कसा झाला आहे हे अद्याप पुढे आलं नाही, पण अपघातात अजित पवारांचा जागीच मृत्यू झाल्याची बातमी आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा विमान अपघातात मृत्यू झाल्याची बातमी आली आहे. या विमानातनं एकूण सहा जण प्रवास करत होते. मुंबईत सकाळी विमानाने उड्डाण केले तेव्हा वैमानिकासह या विमानात सहा जण होते, ज्यामध्ये अजित पवार, त्यांचे सुरक्षा रक्षक आणि इतर कर्मचारी होते. Baramati इथं लँडिंग करत असताना सकाळी नऊच्या दरम्यान हा अपघात झाल्याचं सांगण्यात येतं. डीजीसीएनं विमानातील सहा जणांचा मृत्यू झाल्याचं कन्फर्म केलं. विमान जागेवरच कोसळल्याचं चित्र आहे. अपघातात कोणीच वाचलं नाही. नेमका हा अपघात कसा झाला आहे हे अद्याप पुढे आले नाही, पण अपघातात अजित पवारांचा जागीच मृत्यू झाल्याची बातमी आहे.